उभे आहोत आता शिरूर लोकसभा मतदारसंघात. शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कुणाची? राष्ट्रवादीची. दोन्ही उमेदवार राष्ट्रवादीचे आहेत. हवा कुणाची? दादा नमस्कार.
नमस्कार.
इथं जो मतदारसंघ आहे इथं हवा कुणाची, काय सांगा?
इथं हवा सध्या अमोल कोल्हे यांची.
अमोल कोल्हेंची का बरं?
त्यांचं काम पण चांगलं आहे आणि लोकांची प्रतिक्रिया अशी आहे का त्यांनी प्रत्येक जागी आम्हाला येऊन भेटावं, पण ते शक्यच नाही होत. पण एकंदरीत त्यांचं आतापर्यंत हे पाहिलं तर कामकाज चांगलं आहे आणि प्रत्येक माणसाला समजून घेण्याची त्यांच्या अंगात हे प्रवृत्ती आहे.
नाही, आढळरावांमध्ये अशी प्रवृत्ती नाही का?
आढळरावांमध्ये बी आहे, पण आम्हाला खा आपल्या तालुक्यातला एक हे व्हावा अशी आमची अपेक्षा आहे, म्हणून आम्ही अमोल कोल्हेंच्या बाजूने आम्ही येऊ.
म्हणजे तुम्ही जुन्नर तालुक्यातले आहात तालुक्यात
हो, जुन्नर तालुक्यातले आहे. आम- आम्हाला असं ठाम मत आहे का आपल्या जुन्नर तालुक्यातलाच एक खासदार व्हावा, म्हणून आम्हाला आम- कोल्ह्यांच्या बाजूने आमचं मत आहे.
आपल्यासोबत इथं अजूनही काही ग्रामस्थ आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडूनच समजून घेऊया नक्की त्यांच्या मनात कोण आहे खासदार.
आम्हाला
दादा, तुमच्या मनातले खासदार कोण आहे?
आई बोला.
तुम्हाला तुम्ही या मतदारसंघातले नाहीत का?
आई बोला ना.
नाही, पण तुमच्या मनात खासदार कोण आहे, कोण असावा, काय सांगा?
कोल्हे असावं.
का बरं कोल्हेच का?
त्यांनी काम केलेले
आढळराव तर पंधरा वर्ष खासदार होते, मग काय झालं?
होते. पक्षपाती केलं त्यांनी
खासदार कोण असावा?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
हा.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय वाटण्यापेक्षा जनतेला काय वाटतं हे महत्वाचं आहे.
तुमच्या मनातले खासदार कोण?
आमच्या मनातले खासदार डॉक्टर अमोल कोल्हेच आहेत. कारण काय झालं, एकनिष्ठा ही आत्ता कुठल्याही राजकारणात राहिलेली नाही. कारण पक्ष एक, त्याचे झाले दोन तुकडे, त्याच्यात तीन पक्षातून चौथ्या पक्षात आले आणि कुठल्याही गोष्टीचं काम नाही, काय नाही, काय नाही, फक्त बैलगाडा शर्यत आणि मी हे केलं मी ते केलं. अहो पण तुम्ही केलंय, पण तुम्ही जनतेसमोर येऊन दाखवा ना सगळं.
आढळराव पंधरा वर्ष खासदार होते, त्यांनी कामं केली नाही का?
होते ना, आम्ही पुढे आढळराव कधी दिसलेच नाही आम्हाला.
आता आरोप होतोय अमोल कोल्हे दिसत नाही, तुम्ही सांगताय काय?
असं कसं काय अमोल कोल्हे दिसत नाही? अमोल कोल्हे दिसतात.
मतदारसंघात अमोल कोल्हे दिसत नाही असा आरोप होतोय.
अहो मतदारसंघात दिसत नाही, पण संसदेमध्ये तर दिसतात ना. तुमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते संसदेत दिसतंय की का नाही दिसत? उभा भारत पाहतोय त्यांना. हा, संसद रत्न फुकट दिलंय का त्यांना? मला एक सांगा, तुम्ही तुम्ही म्हणताय ठीक आहे, पण संसद रत्न एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा भेटले ना. हा, मग त्याचं काय आहे का नाही? संसद रत्न काय असं कुणी उठून कुणालाही देत आहे का?
आढळरावांनी आरोप केला होता संसद रत्न जो पुरस्कार दिला जातो तो एका मद्रास चेन्नईमधून एका खाजगी संस्थेतून दिला जातो, त्याच्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल?
खाजगी संस्थेतून ते आता म्हणता ठीक आहे, पण हे चेन्नईला कधी गेले, आढळराव कधी गेले किंवा कोल्हे कधी गेले? मग हे सर्वानुसार ठरतं ना.
का एकाच पक्षाचा संसद रत्न आहे का? का फक्त अमोल कोल्हेचे, बाकीचे असेच झालेले आहेत? फक्त यांनी तिथं शिफारस करून संसद रत्न घेतलंय का?
दादा, ह्या लोकसभा मतदारसंघात अजित दादा विरुद्ध शरद पवार, शरद पवार अशी लढत आहे, त्याच्यात तुम्हाला को- कोण विजयी होईल वाटतं?
का लोकांचा कौल काय याच्यावरून ठरेल ते. कारण काय झालंय, एक पक्ष ते दोन जागी हे झाले, त्याच्यामुळे आता नक्की तर काही सांगू शकत नाही.
इथं अजूनही काही मित्रमंडळी आहेत, आपण यांच्याकडून समजून घेऊया. दादा, तुमच्या मनात खासदार कोण पाहिजे?
अमोल कोल्हे.
तुम्हाला अमोलच कोल्हे हवे.
हो.
तुम- तुम्हाला कोणा मला पण अमोल कोल्हे हवे. तुम्हाला अमोल कोल्हे हवे. इथं काही तरुण मंडळी आपल्या सोबत आहेत, आपण समजून घेऊया यांच्या मनातले खासदार कोण. दादा, काय सांगाल, तुम्हाला कोण अपेक्षित खासदार?
शिरूर लोकसभा मतदारसंघ आढळराव.
हो, आढळराव. बा बाकीच्या अमोल कोल्हे म्हणतात आपल्याला आढळराव का? काय सांगाल?
माझं वैयक्तिक मत आहे.
वैयक्तिक मत आहे.
आम्हाला वाटतं आढळराव यावा, कारण मोदींचे हात बळकट व्हावे नरेंद्र मोदीचे.
अरे आज त्यांचं क्लोज आहे, क्लोजिंगचा दिवस आज नाही तर
पण आता तुम्ही अ, शिवसेनेचे आहात का? नाही, म्हणजे मोदींचे हात बळकट करण्यासाठी आढळराव अपेक्षित.
हो, कारण देश ज्या पद्धतीने काँग्रेसने जिकडे वळवलाय सर्वसामान्यांना नाही माहिती. तीनशे काय आहे घटनेतलं कलम किंवा समान नागरिक कायदा काय आहे, ज्यांनी जे आपल्याला बोकांडी बसले त्याच्यासाठी आम्हाला मोदींचे हात बळकट हवे. आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं बुवा सर्वसामान्य लोकांसाठी? मी आर्थिक पैशाने नाही म्हणत, बाकीच्या दृष्टीने. मी तो सुज्ञ आहात, माझं काय म्हणायचं ते कळतंय तुम्हाला.
दादा, तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आम्हाला अपेक्षित आहे शरद पवार.
आता दादांना अपेक्षित आहे अ, आढळराव पाटील, तुम्हाला अपेक्षित आहे शरद पवार. नक्की कशामुळे?
त्यांनी सांगितलं आढळरावांचे हात बळकट व्हावात, तसं आम्हालाही वाटतंय.
हा
आमचं अं, आम्ही एकाच जिल्ह्यातले, बारामती जुन्नर काही वेगळं नाही.
हा,
मग आम्हाला वाटतंय आमचा माणूस पंतप्रधान व्हावा.
पण आता ते पंतप्रधानाच्या रेसमध्ये नाहीत ना.
आपण त्यांचे हात बळकट व्हावं. अं, शेतकऱ्यांसाठी बुवा चांगले.
शेतकऱ्यांसाठी चांगले आहेत म्हणून आढ म्हणजे आढळराव, शरद पवार अपेक्षित आहे.
हो, शरद पवार. हो.
दादा, तुम्हाला कोण अपेक्षित आहे? आढळराव. आढळराव का बरं, काय सांगाल?
आम्हाला मोदींचे हात बळकट करायचे, बळकट करायचे.